लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान. गेल्या कित्येक वर्षापासून लावणी महाराष्ट्रातील लोकांचं मनोरंजन करत आहे. अलीकडच्या काळात लावणी देशातच नाही तर परदेशातही पोहोचली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून अंबिका कला केंद्र हे लावणी जपण्याचं काम करत आहेत, तिचं संवर्धन करण्याचं काम करत आहेत आणि याच कला केंद्रा केंद्राच्या माध्यमातून साधारण पाचशे कलाकारांची उपजीविका ही होत असते. नेहमीच दुर्लक्षित असलेल्या या कलाकारांच्या भेटीला संसद रत्न खासदार सुप्रिया सुळे आल्या. सुप्रिया सुळे आल्यानंतर तिथल्या शेकडो कलाकारांना आनंद गगनात माविना असा झाला. सुप्रिया सुळेंसाठी खास त्यांनी एक चालू राजकारणावर एक लावणी बनवली होती, जी लावणी सुप्रिया सुळेंनी खास बसून पाहिली. विशेष म्हणजे सुप्रियाताई येणार म्हणूनच ही लावणी काही तासाच्या आत बनवण्यात आली होती आणि तिचं सादरीकरण करण्यात आलं होतं. पाहूया सुप्रिया सुळेंना मंत्रमुग्ध करणारी ही लावणी.
नाही कोणाला कोणाला मेळ, कलियुगाची माग पळ बाई पळ, नाही कोणाला कोणाला मेळ. काय झालं या राजकारण, कारण बाई कारण, त्यात गोरा गरिबाचं मरण, मरण बाई मरण. काय झालं या राजकारण, त्यात गोरा गरिबाचं मरण, नेमकं कळना काय हाय धोरण. काय कोणाच्या शिरण, कोण करते बाई कोणाच्या शिरण, कोण करते बाई कोणाच्या शिरण. काय झाडी, काय डोंगर, काय बायका, काय लावणी, सगळं कसं ओके ओके मंदी हाय. कोण कुठून बी टाकतंय जाळ बाई जाळ, कोण कुठून बी टाकतंय जाळ बाई जाळ, नाही कोणाचा कोणाला मेळ, टाकतंय जाळ बाई जाळ, नाही कोणाचा कोणाला मेळ.
सध्याच्या राजकीय गरमागरमी व धावपळीमध्ये सुद्धा खासदार सुप्रिया सुळे आपल्याला भेटायला आलेल्याचा आनंद या कलाकारांना गगनात मावत होता, हे स्पष्ट त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. अशाच नवनवीन आणि हटके बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या जनता एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या बातमीमध्ये. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.
नाही कोणाचा कोणाला मेळ. कलियुगाची माया मेळ बाई पार. नाही कोणाचा कोणाचा मेळ.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.